ब्राह्मणगाव परिसरातील डोंगराळ भागातून कतलीसाठी जाणाऱ्या 100 ते 120 जणांची स्थानिक गुन्हे शाखेकडून सुटका. ब्राह्मणगाव परिसरातील डोंगराळ भागातून कतलीसाठी जाणाऱ्या 100 ते 120 जनावरांची स्थानिक गुन्हे शाखा तसेच स्थानिक पोलिसांनी केली सुटका. पाचोड पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या ब्राह्मणगाव शिवारातील डोंगराळ भागातून स्थानिक गुन्हे शाखा, स्थानिक पोलिसांनी कारवाई करत मुस्लिम समाजाच्या बकरी ईद सणानिमित्त कतलीसाठी जाणाऱ्या गोवंश जातीच्या 100 ते 120 जनावरांची दिनांक 16 जून रोजी सकाळी सुटका केली. 2 ते 3 दिवसापासून पाचोड पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या ब्राह्मणगाव परिसरातील डोंगराळ भागात बाहेर गावातून गोवंश जनावरांची संख्या वाढताना दिसून येत होती. या जनावरांचा संशय आल्याने स्थानिकांनी स्थानिक गुन्हे शाखेला माहिती दिली. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली 15 जून रोजी ड्रोन कॅमेऱ्याद्वारे दिवसभर डोंगराळ भागातील कानाकोपऱ्यात लपून ठेवलेल्या जनावरांचा आढावा घेत सापळा रचून रात्री सुमारे 2 ते 3 वाजेदरम्यान सदरील ठिकाणी स्थानिक गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर, LCB, दंगा काबू पथक, RCP व स्थानिक पोलीस ठाणे असे सुमारे 100 ते 150 पोलीस कर्मचाऱ्यांसह डोंगराळ भागात एकाच वेळी छापा मारून कारवाई केली. ब्राह्मणगाव परिसराला या कारवाईने छावणीचे स्वरूप दिसून येत होते. स्थानिक गुन्हे शाखेने केलेली कारवाई ही संपूर्ण महाराष्ट्रात मोठी कारवाई असल्याची चर्चा नागरिकांमधून ऐकायला मिळत आहे. या कारवाईत कतलीसाठी जाणाऱ्या किमान 100 ते 120 गोवंश गाई, लहान वासर याची सुटका केली असून तीन आरोपीसह एक पिकअप वाहन ताब्यात घेत मिळून आलेल्या जनावरांना वैद्यकीय तपासणीसाठी खाजगी वाहनाद्वारे चिकलठाणा येथे पाठवण्यात आले आहे. सदरची कारवाई ही स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक संतोष वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुधीर मोटे, पोलीस उपनिरीक्षक विजय जाधव, भगतसिंग दुल्लत, दगडू जाधव, सहाय्यक फौजदार लहू थोटे, पोलीस हवालदार श्रीमंत भालेराव, संजय घुगे, दीपक नागझरे, वाल्मिक निकम, अगत तिडके, नरेंद्र खंदारे, नामदेव शिरसाट, संतोष पाटील, गोपाळ पाटील, विठ्ठल डोके, शेख कासम, पोलीस नाईक दीपक सुरोसे, विजय धुमाळ, अशोक वाघ, आनंद घाटेश्वर, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण तसेच पोलीस ठाणे पाचोडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे व त्यांचा स्टाफ यांनी केली आहे. RBM news महाराष्ट्रासाठी ब्युरो चीफ किरण आवटी, पैठण, छत्रपती संभाजीनगर.